अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुला या संदेशामार्फत काहीतरी सांगायला आलो आहे आणि तुझ्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी घेऊन आलो आहेत. त्यामुळे बाळा, ह्या व्हिडिओला, या संदेशाला शेवटपर्यंत नक्की ऐक, तुझे कल्याण होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात आता या क्षणापासून मोठे चमत्कार घडून येतील. तू जसं जसं त्या गोष्टीला बघशील तसं तसं तुला अनुभव यायला सुरुवात होईल. बाळा, तू आमचा सर्वात प्रिय भक्त असल्यामुळे आम्ही तुझ्यासाठी सुखी जीवनाचे दरवाजे उघडलेले आहेत आणि आता तू त्या वाटेने चालला आहेस.
स्वामी म्हणतात, बाळा, हळूहळू तुझ्या जीवनातून दुःख निघून जाईल आणि तुला सुखी जीवनाची दररोज अनुभूती येत राहील. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहिती आहे तू आमची खूप मनापासून श्रद्धाभावाने भक्ती करतो आहेस, आमचे नामस्मरण करतो आहेस. त्या नामस्मरणामुळेच आम्ही तुला आमचा लाडका आणि प्रिय भक्त मानतो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहिती आहे तू आमच्या भक्तीत इतका मग्न झालेला आहेस की तुला सदैव आमची आठवण येते. तू नेहमी आमचा ध्यास करतोस, कारण बाळा, आम्ही तुला स्वामीमय केलेलं आहे. या स्वामीमय स्वरूपाला नेहमी असेच तुझ्या मनात राहू दे बाळा. यामुळेच तुला आता तुझ्या जीवनामध्ये सफलता प्राप्त होईल.
स्वामी म्हणतात, बाळा, तू केलेले कष्ट आता तुला सुखात बदलताना दिसू लागतील. बाळा, तू ठेवलेला आमच्यावरचा विश्वास हा आणखी पक्का झालेला आहे. त्या विश्वासाला अनुसरून आम्ही तुझ्या जीवनात सुखाचे क्षण आणले आहेत. त्यासाठी आता तू तत्पर हो आणि कष्ट करत राहा. बाळा, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही आणि आम्हाला खात्री आहे आमचा बाळ, आमचा भक्त हा कष्ट करण्याला मागे सारत नाही. म्हणूनच त्याचे जीवन आता आम्ही सुखी, समृद्धी आणि भरभराटीचे करणार आहोत.
स्वामी म्हणतात, बाळा, चांगल्या प्रकारे आम्हाला ठाऊक आहे
तुझे वाईट चिंतन करणाऱ्या लोकांनी तुला खूप त्रास दिलेला आहे, परंतु तो त्रास तू सहन केला. बाळा, आता तुझ्यातली सहनशक्ती संपलेली आहे, आम्हाला माहिती आहे. त्यामुळेच बाळा, आता तुला आमच्याकडे काही मागण्याची गरज राहणार नाही. म्हणूनच आम्ही तुला जीवनामध्ये सफल करणार आहोत, म्हणजेच सुखाचे दिवस तुझ्या वाट्याला आणणार आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर अचानक कुठून तरी पैसे आले तर समजून जा की आमची तुझ्यावर कृपा झालेली आहे. आणि हो, तुला जर अडचणीचे मार्ग सोपे होताना किंवा त्याला मार्ग दिसताना दिसत असतील, होत असतील तर समजून जा की आमची तुझ्यावर चांगल्या प्रकारे कृपादृष्टी आहे आणि तुझे सर्व कार्य चांगले होणार आहे. म्हणजेच तुझ्या जीवनात आता सगळे काही छान होणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, एक गोष्ट नेहमी तुझ्या मनात धरून चल आणि लक्षात सुद्धा ठेव. बाळा, काहीही झाले तरी आम्ही तुझी साथ कधीच सोडणार नाही. आमच्यावर निस्सीम भक्ती अशीच राहू दे आणि आमच्यावरचा विश्वास आणखी पक्का कर. म्हणजेच बाळा, आमचा तू अतिशय जवळचा आणि प्रिय बाळ होणार आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, नेहमी दुसऱ्यांसाठी चांगले कर, कारण तेच चांगल्या गोष्टी एक दिवस तुला 1000 पटीने वापस मिळतील. बाळा, तुला जर जीवनामध्ये सुखी राहायचे असेल तर सुख बाहेर नाही, ते स्वतःमध्ये शोध, तुला नक्कीच मिळेल. स्वामी म्हणतात, बाळा, तू जिथे आहेस, जिथे असशील तिथून तू सुरुवात कर. तुझ्याजवळ जे असेल त्याचा वापर करून पुढचे तू कार्य कर, कारण तुला जे जमते ते तू कर, म्हणजे तू नक्की यशस्वी होशील. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य असंच जगावं लागतं, कधी हसावं तर कधी रडावं लागतं. पण बाळा, आयुष्य मात्र असंच जगावं लागतं, कधी सुख तर कधी दुःख अनुभवावं लागतं. बाळा, जीवनामध्ये कधी तारीफ तर कधी बोलणी ऐकावी लागतात, पण आपण कधीही हार मानू नका. तसेच आपल्या आयुष्यामध्ये कधी हरावं लागतं तर कधी रडावं लागतं, कुणाचं प्रेम घ्यावं लागतं तर कुणाचा तिरस्कार सहन करावा लागतो. पण बाळा,
हे आयुष्य असं आहे आणि ते असंच जगावं लागतं. स्वामी म्हणतात, बाळा, चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. त्यासाठी योग्य त्यावेळी योग्य निर्णय घेतले तर आपण नक्कीच आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी घडवून आणू शकतो. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य हे असंच जगायचं असतं. आपल्याकडे जे नाही त्यावर रडत बसण्यापेक्षा जे आहे त्याचा सुयोग्य वापर करून जग आपल्याला आपोआप सुंदर होताना दिसत असतं. बाळा, काळजी करू नको. तुझ्या जीवनात आता सर्व काही चांगलं घडणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.